नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 171. तिसऱ्या अध्यायात कर्मयोगाचा आणि त्या अनुषंगानं ज्ञानी माणसानं समाजात कसं वागावं हा विषय चाललेला आहे आणि त्या विवेचनातली ही ओवी आहे. थोड्या शब्दात खूप काही सांगून जावं किंवा वरवर साध्या वाटणाऱ्या उद्गारातून एखादा फार महत्वाचा विचार सहजपणानं मांडावा हे ज्ञानदेवांचं खास वैशिष्ट्य आहे. या ओवीत आपल्याला त्यांच्या या वैशिष्ट्याचं मोठं सुंदर दर्शन घडतं. समाजात माणसाच्या वागण्यासाठी काही नियम असतात, काही संकेत असतात. त्याप्रमाणे सारी माणसं वागत राहिली तर साऱ्यांचा सारा व्यवहार ठीक चालतो. आपल्या घरात 70 उलटलेल्या वडीलधाऱ्या माणसांपासून तो नव्याने शाळेत जाऊ लागलेल्या नातवापर्यंत असे सारे जण निरनिराळ्या वयातले असतात. सकाळी काही व्यायाम करावा किंवा रात्री झोपण्यापूर्वी एखादं स्तोत्र म्हणावं असे काही नियम मुलांना वळण लावण्यासाठी काही काही घरातून असतात. पण मोठ्या माणसांनी इतकं काटेकोर कशाला वागायला हवं असं वाटणं शक्य आहे, पण तसं नाही. घरच्या कर्त्या पुरुषांनी शिस्त पाळली तर उगवत्या पिढीवर संस्कार होतात. हाच न्याय समाजालाही लागू आहे. समाजाच्या हरेक व्यवहाराची काही व्यवस्था घालून दिलेली असते, त्यासाठी काही नियम केलेले असतात. थोर माणसांनी ते कशाला पाळायला हवे असं म्हटलं तर, पण ज्ञानदेव म्हणतात तसं नाही. लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्ञानी पुरुषांनी असे 4 नियम पाळले पाहिजेत आणि अशा रीतीने वागलं पाहिजे की साऱ्या समाजाला हा माणूस थोर असला तरी आपल्यातलाच एक आहे असं वाटलं पाहिजे. हे सांगताना ते या ओवीत म्हणतात, समाजासाठी म्हणून वागण्याचा जो काही मार्ग घालून दिलेला असेल त्याला धरून आपलं वर्तन ठेवावं. आपल्या आचरणामुळे हे सारं विश्व उन्नतीचा मार्ग धरील असं पाहावं आणि साऱ्या लोकांशी वागणं असं असावं की हा पुरुष ज्ञानी असला तरी तो आपल्याहून कुणी निराळा आहे असं कोणाला वाटू नये. स्वतः ज्ञानदेव आपल्या आयुष्यात असं वागले आणि त्याच वेळी वारकरी पंथाची माऊली होऊन गेले हे इथे आठवेल.